नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट दिलेली आहे नागरी स्टील सेंटरला, जे दुकान ठाणे वेस्टला पोलीस चौकीच्या समोर बाजारपेठमध्ये आहे. इथे तुम्हाला विविध प्रकारचे देवदेवतांचे मूर्त्या बघायला मिळणार आहेत आणि इथे विविध प्रकारचे तुम्ही अनेक वस्तू, भांडीही बघू शकता. त्यांच्याकडे तांबं, पितळ, स्टील अशा तिन्ही प्रकारामध्ये आपल्याला इकडे भांडी बघायला मिळणार आहेत. इकडे तुम्ही सुरेख असे देवदेवतांच्या मूर्त्या बघू शकतात. तसेच तुम्हाला पाणी पिण्यासाठी माठ इथे बघू शकतात. अनेक व्हरायटी तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहे आणि होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही ह्याच्यामध्ये ते डील करतात. तुम्ही इकडे स्टीलमध्ये बघाल तर दहा रुपयापासून त्यांच्याकडे सुरुवात होते. सर्वात मोठा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेलाच आहे, तर नक्कीच जाऊन तो बघा. इकडे तुम्हाला शोपीससाठी अनेक इकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तसेच तुम्हाला इकडे बिडाचे तवे अनेक प्रकार, इथे तुम्हाला युनिक असे सर्व प्रकारांमध्ये भांडी बघायला मिळणार आहे. मला इंस्टाग्राम पेजला फॉलो केले नसेल तर लवकरच करा. लवकरच भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.